जय श्रीराम, जय गोमाता. जगदंबा माता गौरक्षण सिद्धपीठ चॅरिटेबल ट्रस्ट द्वारा संचालित गायत्री गौसेवा धाम व गोविज्ञान केंद्र, किनी नाईक, तालुका चिखली व जिल्हा बुलढाणा येथील गोमातेच्या पंचगव्यापासून आम्ही काही वस्तू निर्माण केल्या आहेत. त्यामध्ये गोमय गणेश मूर्ती जी पर्यावरणाला पोषक आहे आणि यामध्ये आम्ही प्रत्येक मूर्तीमध्ये एक एक बीजसुद्धा संकल्पना करून टाकलेलं आहे की तुम्ही शेतावर किंवा बांधावर जरी तुम्ही मूर्तीचं विसर्जन केलं तरीसुद्धा ते हिरवं रोपटं घेऊन उदयास येईल आणि पाण्यात जरी विसर्जन केलं तर पाण्याला कोणत्याही प्रकारचा दुष्परिणाम होणार नाही. म्हणून प्रत्येक घराघरात गोमय गणेश मूर्ती जावी या उद्देशाने आमचं अं, गोरक्षणच्या काही सेवेकरी महिला यांनी संकल्प केला आणि त्या संकल्पनेतून या मूर्तीची सुरुवात झाली. त्याचबरोबर आम्ही गोमातेच्या पंचगव्यापासून एक धूप तयार केलेले आहे, पूर्ण नॅचरल, ज्यामध्ये गोमातेचं पंचगव्य जसं दूध, दही, तूप हे सगळ्या वस्तू टाकून व लोभान, गुगुळ, राळ यांच्या मिश्रणामुळे तयार केलेले हे धूप की ज्याच्यामुळे सात्विक ऊर्जा निर्माण होते आणि घरातलं वातावरणसुद्धा शुद्ध राहते. त्याचबरोबर एक जपमाळ म्हणून गोमय जपमाळ आम्ही तयार केलेली आहे. आता प्रत्येक वेळेस वेगवेगळ्या प्रकारचे व्हिडिओ येतात की ही तुळशीची माळ आहे, ही अमुक माळ आहे, परंतु वास्तविक तुळशीची माळ आता नाही. प्रत्येक माणूस हा वेगवेगळ्या प्रकारच्या जातीची लाकडाची माळ तयार करतो. कधी कधी तर असं बी पाहण्यात येते की हड्डीका हटक हड्डीपासून माळ तयार केलेली आहे. आणि त्याचमुळे आम्ही संकल्पना केली की घरपरात घरपरत ही गोमय जपमाळ जावी आणि याच्यात शुद्ध आहे, यात तुळशी पावडर, गिलोय पावडर, आघाडा पावडर आणि गोमातेचं शेण, दूध, दही, तूप मिश्रित केलेले आहे. ही सुद्धा प्रत्येक घरात जावी. त्याचबरोबर हे गोमय किचन तयार केलेलं आहे की जे निगेटिव्ह मोबाईलच्या निगेटिव्ह एनर्जीमुळे मनुष्याला प्रादुर्भाव, दूषित प्रादुर्भाव होतो, त्याचा दुष्परिणाम थोडा कमी व्हावा त्यासाठी हे किचन तयार केलं की प्रत्येक मनुष्य हा गाडीच्या असं किचनचा संपर्क दिवसातून पाच दहा वेळेस येते, म्हणून हे किचनसुद्धा त्या संकल्पनेतून तयार केलेलं आहे. त्याचबरोबर आताच्या धगधगीच्या युगात हात दुखणे, पाय दुखणे, सर्दी, पडसं, खोकला, व्हायरस इन्फेक्शन याच्यावर दुष्परिणाम होऊ नये म्हणून आम्ही एक तेल तयार केलेलं आहे की सर्दी, पडसं, खोकला याच्यासाठी हातपाय दुखणे, लचक येणे, पाय सुजन एवढंच नाही तर तुमची दाढसुद्धा दुखत असेल त्याच्यावरसुद्धा चालते. दोन थेंब टाकून कापसानं तुम्ही त्या दाताजवळ जर ठेवलं तर दातासुद्धा आराम भेटते. त्याचबरोबर सर्दी, पडसं, खोकला असेल त्यासाठी सुद्धा चालते. पोट दुखत असेल त्यासाठी सुद्धा चालते. ॲसिडिटी झाली असेल तर दोन थेंब पाण्यात टाकून सुद्धा तुम्ही पिऊ शकता. याच्या कोणताही साईड इफेक्ट नाही व दुष्परिणाम नाही. या तेलाचं नाव आहे गायत्री पीडांतक तेल. आणि ह्या सगळ्या वस्तू तयार करण्याचा उद्देश हा आहे की गोमातेची जे सेवा करतो, आमच्या गोरक्षणमध्ये एक गोमातेपासून आज एकशे सव्वीस ते सत्तावीस गोमाता आहेत. ह्या कोणत्याही सरकारच्या योजनेव्यतिरिक्त कोणत्याही प्रकारचं मानधन आम्हाला मिळालेलं नाही आणि गोमाता हे दानदात्याच्या सहकार्यातून चालू आहे आणि हे सहकार्य कितपर्यंत कधीपर्यंत घ्यावं म्हणून आम्ही एक सुरुवात केली की याच्यावर रोजगार निर्मिती होईल आणि गोमातेसाठी उत चारा पाण्याची व्यवस्था होईल, म्हणून या गोष्टीकडे सगळ्यांना लक्ष देऊन सहकार्य करावं. जय श्रीराम, जय गोमाता.